तर इकडे बघा Bakasur आलेला आहे मैदानात. बकासूरची एंट्री झाली. इकडे बघा Mathur आणि संजय, इकडे आपला चंदू ड्रायव्हर. तर काय सांगाल, कसं वाटतंय नियोजन आज अड्ड्याचं?
नियोजन तर छान आहे आज अड्ड्याचं आणि
Khutaricha sonya मैदानात आज. तर बडवलच्या लाडूची एंट्री झाली. आज नक्कीच आताच अड्ड्यात पोहोचलोय आणि फुला अड्डा भरलाय. सकाळचे 9 वाजले तरी अड्ड्यात गर्दी बघा. इकडे बघा किती बैल आल्यात. इकडे आमचं सागर शेठ मिरमिने. काय म्हणताय, कोणता आणला आज?
आज आपला चतुर आणलाय.
चतुर. तर इकडे बघा गर्दी बघा अड्ड्यात, नक्कीच चतुर आणलाय आज. हे बघा 9 वाजले सकाळचे आणि अड्ड्यात गर्दी बघा, फुल पब्लिक डिमांड अड्डा कडाव. चतुर आणि संजयचा प्यारा आहे नक्कीच कडाव मैदानात. तर इकडे बघा पब्लिक. इकडे बघा Mathur आणि संजय, इकडे आपला चंदू ड्रायव्हर डोंगर नावे. Khutaricha sonya मैदानात आज बघा वाईट गोल. Khutaricha sonya नक्कीच आज मैदानात आलाय. तर नक्कीच मोठं नियोजन असणार, 100% मोठं नियोजन असणार आज. Sonya आलाय म्हणजे. कोण आहे पायरा वगैरे? पायरा लपून आहे काय? लपून बा बाला. तर नक्कीच आपला किंग वा कॉकटेल आणि सुंदर चालले शर्यत जमले. कॉकटेल आणि सुंदर आहे. इकडे बा बांधा शेट, इकडे पत्ते आहे कॉकटेल ना सुंदर. तर इकडे बघा Bakasur आलेला आहे मैदानात. बकासूरची एंट्री झाली. बकासूरची एंट्री झाली बघा. Bakasur आणि शहराचा बाहेर आहे. गुर्यादा, ए गुर्यादा, कोण आलाय? तर बघा आपला भाऊ भेटलेला आहे, नक्कीच सबस्क्रायबर आहे आपला. तर कोणत्या बैलाला बघायला आलाय तू?
Bakasur.
बकासूरला बघितला? Mathur वगैरे?
होतच नाही माहिती कुठं मारलं.
कोणाचा फॅन आहे तू?
Bakasur.
बकासूरचा. कोणती कोणती बैला बघली अड्ड्यात?
अड्ड्यात Bakasur बघितला, शहरा बघितला.
तर नक्कीच भेटू, चल.
चल.
तर बडवलच्या लाडूची एंट्री झाली. तर DSP ग्रुपचे शिट्टी बघा, आणि शिट्टीला पायरा आहे सोनू शेठ भोपतराव यांचा सर्जा.
सर्जना शेट्टीचा बाहेर आहे आता. हे बघा यांच्या शरद आहे, बारक्या शेठ पाटील आणि सोनू शेठ पोपटराव. नक्कीच यांची मैत्रीपूर्ण शर्यत असणार आहे. इकडं बारक्या शेठचा संजय राजा आणि इकडं नक्कीच शेट्टी आणि सर्जा. तर चालला संजय 7171. संजना राजा घरचा साज, संजय राजा घरचा साज पाळणार आहे आज. तर नक्कीच कडावच्या मैदानात आपल्या समोर आहेत आपल्या सोनूताई आणि ताई आहेत. तर काय सांगाल आजचं?
प्राजक्ता पाटील.
प्राजक्ता पाटील ताई आहेत आपल्यासमोर. तर काय सांगाल, कसं वाटतंय नियोजन आज अड्ड्याचं?
नियोजन तर छान आहे आज अड्ड्याचं आणि फर्स्ट टाइम आज कर्जतच्या मैदानाला आम्ही आलोय. गेल्या वर्षी यायचं होतं पण राहिलं, पण या वर्षी आलोय. बघतोय आम्ही सकाळपासून पण की खूप मोठ्या मोठ्या शर्यती इथे होतात आणि ॲक्च्युली म्हणजे मजा येते बघायला की कोण जिंकतंय ह्याची जास्त एक्साइटमेंट आहे. त्याच्यामुळे नाही, मैदानाची सोय तर खरंच खूप छान झाली आणि आनंद आहे की आम्ही इथे आलोय म्हणून.
मग कसं काय, कोणते कोणते नंदी पाहिले आपण तरी पण?
आता सकाळपासून आम्ही आलोय तर Baksur बघितला, Mathur बघितला, परत आम्ही आता सोनू शेटकडे आलोय, सोनू दादाकडे. तर सकाळपासून त्यांच्याच जोडीला आहे. त्यांचा सिकंदर म्हणजे इथे पळतोय आता तो आहे, परत संजय गेला खाली, ती सगळी बैलं बघतोय सकाळपासून. अजून आहोत आम्ही संध्याकाळपर्यंत, तोपर्यंत बघू.
तर नक्कीच तुम्ही म्हणजे नक्की घाटावर तर प्रत्येक अड्ड्यामध्ये असता तुम्ही, पाहिलं जातं तुम्हाला. इकडे बिनजोडमध्ये म्हणजे कर्जतच्या मैदानात पहिल्यांदा झाला का तुम्ही?
पहिल्यांदा पहिल्यांदा बिंजोडला म्हणजे शक्यतो नसतोच जास्त आम्ही, पण बिंजोडला आज आलोय की बघूया काय कसं काय असतं बिंजोडचं. देसाईला होतो आम्ही पण कर्जतला फर्स्ट टाइमच आलोय आणि घाटावर तर तुम्ही असतेच मोस्ट ऑफ टाइम.
नक्कीच. आणि तुम्ही गाडा मालकीन पण आहात, तर काय सांगाल, बिनजोडला वगैरे तुमचं बैल असतात का कधी?
नाही, बिंजोडला तर नाही, घाटावरच बैल पळतात आपली.
तर नक्कीच.
आणि जी म्हणजे माझ्या नावावर पळतात ती घाटावर पळतात. आमची जी घरची आहेत ती मेन म्हणजे पुण्यात सेकंदाला बैल पळतात आमची.
हो का? तर नक्कीच ताई तुम्ही काय सांगाल?
मी एवढंच आहे, नियोजन एवढं चांगलं आहे आणि मेन म्हणजे इकडचं जे बैलाच्यासाठी जे केलंय, जे सर तुम्ही आता मंडप बोलाल, ते भरपूर चांगलं केलं. म्हणजे बैलांनाही ऊन लागू नये ही मेन सोय केले का ऊन नाही लागू दे आणि मेन म्हणजे सावली बरोबर दिले.
म्हणजे सोय बैलांसाठी आणि सगळ्यांसाठी सोयीस्कर होईल असं मैदान ठेवलंय, त्याच्यामुळे मैदान तर खरंच छानच भरवलंय.
तर नक्कीच, तर नक्कीच धन्यवाद. चला भेटू आपण असंच मैदानात. इकडे बघा जोड्या घरी चालल्या, कारण फुल पब्लिक आहे, फुल पब्लिक आणि अजून लयच गाड्या आहेत, त्याच्यामुळे बैल चालल्या खाली. तर आपले खांड्याचे योगेश आयनकर ड्रायव्हर बघा, किती गाड्या झाल्या ड्रायव्हर आज?
आज 8 गाड्या झाल्या.
8 गाड्या झाल्या काय ना? म्हणजे किती आखडल्या तरी पण?
8 पैकी 6 गाड्या झाल्या, 2 गाड्या पडल्या.
2 गाड्या पाडल्या काय? नक्कीच मस्त गुलाला देत आज म्हणजे. तर मग कसं काय हेल्मेट वगैरे सेफ्टी कम्फर्टेबल वाटतंय का?
बरं वाटतंय, बरं वाटतं, बरं कम्फर्टेबल वाटतंय बरं.
कम्फर्टेबल वाटतंय का हाकलताना काय डोक्याला त्रास बीस?
म्हणजे आम्हाला स्वतःची सेफ्टी येते.
सेफ्टी आहे. तर नक्कीच. मग कसं कोणत्या कोणत्या गाड्या हाकलल्या?
आज गाड्या बऱ्याच झाल्या. आता कांगोबा आणि देवाच्या गाडी चालल्या.
कांगारू आणि देवा काय?
हां.
तर नक्कीच आपलीच घरची गाडी ती कांगारू. तर नक्कीच कशी हाकलाल, म्हणजे कसं काय अनुभव, कधीपासून गाडी हाकलता तुम्ही?
गाडी आता मला 3 वर्ष आलं गाडी आता.
3 वर्ष काय?
3 वर्ष.
बैल पण आहेत आपल्या घरी, कोणकोणते नंदी आहेत आपल्या घरी?
आपण माझ्या घरी भारत आहे, भारत आणि सिटी आणले.
भारत आहे काय? आज आणलेलं आहे का? झाली आहे गाडी काय?
गाडी गेले खाली, आता गाडी अजून काय आली नाही. गाडी आली का मग
तर नक्कीच मग याच्या पुढचे कसं काय, म्हणजे याच्या पुढचं नियोजन कसं असेल तुमचं, ड्रायव्हर की करणार का?
ड्रायव्हरगीच करा तुम्ही.
100% नक्कीच शुभेच्छा असतील. धन्यवाद. तर नक्कीच गाईत बसलोय आता सुट्टीकडं. बघा तुम्ही सुट्टी नक्कीच तुम्हाला दाखवतो, भाव आहेत आपल्यासमोर. आणि इकडे बघा सुट्टी बैलांची. बघा इकडं आता कोणची साईड जिंकल त्याच्यावर. हो शर्यत गेले लाडू आणि लाडू वर्सेस टिटवी. लाडू मुंबई किंग लाडू शर्यत. व्हिडिओ चालू. राणा शेठ कशी पाहिली जोडी. क्राऊड बघा इकडं, 6:30 वाजले तरी शर्ती जोड्या बघा किती आहेत. इकडं मुंगा आहे, जयेश पाटील आणि बाबू पाटील यांचा मुंगा. त्याचं नाव काय?
बजरंग.
बजरंग आणि मुंगाची गाडी आहे. बघा असे जोड आहे.
अपराजित होता, कधीच नाही हरला अजूनपर्यंत.
अजून परत हारला नाही, जन्माला आलाय तिथून.
तुझी कुठे?
इकडे बघा क्राऊड किती शर्ती आहेत, अजून बऱ्याच टाइम होईल नक्कीच. इकडे बघा हर्षद, हर्षद डायरेक्ट आंतरचा चॉपर भाई, नक्कीच त्यांचा एक्का जिंकला आज. इकडे बघा आज रेलिंग बिलिंग ह्या सगळ्या तोडून टाकल्यात, मस्त नियोजन केला होता.
नक्कीच गाईज, बऱ्याच शर्ती झाल्या अड्ड्यात आज आणि जेवढ्या दाखवण्याचा आल्या मला तेवढ्या दाखवण्याचा प्रयत्न मी केला. नक्कीच तुम्ही ब्लॉग इथपर्यंत बघताय म्हणजे नक्कीच व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण असंच अड्ड्यात. धन्यवाद.